सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खरीप हंगाम सुरू होत आहे. या खरीप हंगामामध्ये बऱ्याच ठिकाणी जास्तीत जास्त कपाशीची लागवड केली जाते. शेतकऱ्याला कपाशीकडे जास्त ओढ बऱ्याच ठिकाणी असते. महाराष्ट्रातील देखील बहुतांश ठिकाणी शेतकरी कपाशीची लागवड या खरीप सीझनमध्ये करत असतात. आता यामध्ये या ख खरीप सीझनमध्ये कपाशीची लागवड करताना शेतकऱ्याने कोणते बियाणे निवडायचे किंवा कोणते वाण निवडायचे जेणेकरून शेतकऱ्याला याचे उत्पन्न चांगले मिळेल, एकरी पंधरा ते पंचवीस क्विंटलप्रमाणे शेतकऱ्याला उत्पन्न मिळेल अशा शेतकऱ्याचा प्रश्न असतो. त्यामध्ये शेतकऱ्याला बियाणे निवड करायची असते. शेतकरी बरेच सारे वाण वेगवेगळे दरवर्षी वापरून पाहतात. शेतकऱ्याला वेगवेगळे रिझल्ट वेगवेगळ्या वाणामधून मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पन्न देणारे वाण कोणते आहे व या वाणाची जी काही बाजारामधील किंमत आहे ती किती आहे व ही जी किंमत आहे ती खरी आहे का, शेतकऱ्यांनी हे वाण लावायला पाहिजे का, या वाणाचा रिझल्ट चांगला आहे का. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या वाणाबद्दल माहिती पाहणार आहोत ते वाण आहे कबड्डी. शेतकरी मित्रांनो, मागील तीन चार वर्षापासून शेतकऱ्यांमध्ये बहु बहुतांश प्रसिद्ध झालेले जे काही कपाशीचे वाण आहे त्या वाणाचे नाव आहे कबड्डी. शेतकरी मित्रांनो, हे कबड्डीचे वाण जे आहे शेतकऱ्यांमध्ये इतके प्रचलित झालेले आहे की जर तुम्ही बाजारात जाल, मार्केटमध्ये याची बॅग पिशवी म्हणा खरेदी करायला जर जाल तर तुम्हाला ही कबड्डीची जी बियाण्याची पिशवी आहे ही तुम्हाला एक पिशवी पर बॅग बाराशे रुपये प्लस किमतीमध्ये खरेदी करावी लागते. शेतकऱ्याला ही पिशवी मार्केटमध्ये विकत घेत असताना बाराशेच्या आत शेतकरी हा बॅग विकत घेत नाही किंवा दुकानदार शेतकऱ्याला कमी किमतीमध्ये ही बॅग विकत देत नाही. तर याचे कारण काय? तर शेतकरी मित्रांनो, मागील तीन चार वर्षामध्ये या बॅगची इतकी प्रसिद्धी झालेली आहे की कबड्डी वाण हा खूप चांगला आहे, खूप उत्पन्न निघते. त्यामुळे शेतकऱ्याचा सर्वांचा ओढ हा कबड्डीच्या वाणाकडेच आहे व सगळे शेतकरी कबड्डीच्या वाणाकडेच वळल्यानंतर जो काही कंपनीचं उत्पन्न आहे, कंपनीचे उत्पादन क्षमता आहे ती कंपनीने कमी केल्यामुळे बाजारामध्ये पुरेसा माल येत नसल्याने, बाजारामध्ये पुरेसे बियाणे येत नसल्याने जे काही होलसेल दुकानदार आहेत किंवा जे काही किरकोळ कृषी सेवा केंद्र आहेत अशा दुकानदारांनी याचा फायदा घ्यायला सुरुवात केलेली आहे म्हणा. कारण शेतकऱ्याला ही बॅग जवळपास बाराशे तेराशे काही काही जागेत चौदाशे रुपये प्रति बॅग अशाप्रमाणे विकत घ्यावी लागते. त्यामुळे शेतकऱ्याला हे बियाणे खरेदी करण्यास बहुतांश अडचण होते. तर ही जी काय एवढी महागाची बॅग आहे हिचे रिझल्ट कसे आहेत? तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी या बॅगचा अनुभव घेतला आहे अशा शेतकऱ्यांची विचारपूस केल्यानंतर देखील कळाले की कबड्डी हा वाण खरंच एकदम चांगला आहे. शेतकऱ्याला हा वाण खूप चांगले उत्पन्न देतो. बरेच शेतकरी सांगतात की एकरी पंधरा क्विंटल ते पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पन्न या बॅगमधून निघत असते. परंतु आता यामध्ये देखील काय असतं, तुम्ही कोणत्याही वाणाची निवड करा, शेतकऱ्याचे जे काही कपाशीचे उत्पन्न आहे हे शेतकऱ्याच्या निवडलेल्या वाणावर नसून शेतकऱ्याच्या कपाशी लागवडीच्या नियोजनावर म्हणा किंवा त्याच्या खत व्यवस्थापनावर म्हणा किंवा त्याच्यावर जे आपण कीटकनाशक फवारणी करतो त्याच्यावर जे वेगवेगळे काही नियोजन करतो या नियोजनावरती शेतकऱ्याच्या कपाशीचे उत्पन्न शेतकऱ्याला मिळत असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी जो प्रकारे चांगले कोणतेही वाणाची निवड करून आपल्या कपाशीचे चांगले नियोजन जर केले तर शेतकऱ्याला नक्कीच एकरी पंधरा ते पंचवीस क्विंटल उत्पन्न शेतकऱ्याला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.